सातपुड्याच्या कुशीत असलेल्या थोरपाणी या गावात वादळात घर कोसळून एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू झाला होता. तेव्हा सातपुड्याच्या या आदिवासी पाड्यावर बुधवारी चोपडा आमदार सौ लताताई सोनवणे यांनी भेट दिली व घटनास्थळाची पाहणी करीत मयताच्या कुटुंबाचे सांत्वन केले आणि मयत पावरा यांचे आई वडील व मुलगा यांना अन्नधान्याची मदत त्यांनी वितरण केली. थोरपाणी आदिवासी पाड्यावरील रविवारी सायंकाळी वादळात घर कोसळले व यामध्ये नानसिंग पावरा वय तेहतीस, त्यांची पत्नी सोनुबाई पावरा वय अठ्ठावीस, मुलगा रतिलाल पावरा वय चार व मुलगी बाली पावरा वय दोन वर्ष हे चौघे ढिगाऱ्याखाली दाबले गेले व या चौघांचा गुदमरून मृत्यू झाला होता. तर या दुर्घटनेत शांतीलाल नानसिंग पावरा वय सहा वर्ष हा बालक बचावला आहे. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सूर्यभान पाटील, पिना कोळी, यदा पावरा, आंबापाणी येथील पोलीस पाटील दिलीप बारेला, मुका बारेला, थोरपाणीचे पोलीस पाटील लक्ष्मण बारेला व इतर ग्रामस्थ उपस्थित होते.